आज आपण 10 लोकांना पुरेल एवढ्या प्रमाणामध्ये पावभाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथे एक कुकर घेतले, त्यामध्ये फोडी करून घेतलेलं बटाटे घालायचे, फ्लॉवर, मटार, गाजर आणि बीटरूट घालायचं. भाज्या पूर्ण बुडतील एवढं पाणी घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं, बटर घालायचं आणि कुकरचं झाकण लावून याला 2 ते 3 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्यात. यासाठी लागणाऱ्या सर्व भाज्यांची यादी मी कॅप्शनमध्ये देते, कॅप्शन नक्की चेक करा. आता भाज्या व्यवस्थित शिजल्यानंतर याला आपल्याला अशा पद्धतीने मॅशरने व्यवस्थित मॅश करून घ्यायचे. सगळ्या भाज्या व्यवस्थित बारीक व्हायला हव्यात. आता गॅसवरती एक जाड भांडं गरम करायला ठेवायचं, त्यामध्ये थोडं तेल घालायचं, भरपूर बटर घालायचं, बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि याला चांगलं परतून घ्यायचं. कांदा अशा पद्धतीने चांगला मऊ झाला, यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालून पुन्हा मिनिटभर परतून घ्यायची आणि बारीक चिरलेला टोमॅटो घालून त्याला छान तेल सुटेपर्यंत परतायचं. टोमॅटो पटकन मऊ होण्यासाठी मीठ घालायचं. आता हे छान परतून झाल्यानंतर बारीक चिरलेली सिमला मिरची घालायची आणि पुन्हा 3-4 मिनिटे याला परतून घ्यायचं. आता गॅसची फ्लेम कमी करायची, यामध्ये लाल मिरची पावडर घालायची, रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर घालायची, पावभाजी मसाला घालायचा आणि मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये शिजवून घेतलेल्या भाज्या घालायच्या. गरजेप्रमाणे यामध्ये आपल्याला पाणी घालायचे. मीठ आपण भाज्या शिजवताना आणि टोमॅटो परततानाही घातले, त्यामुळे चव बघून मीठ घालायचं. याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं. सगळ्यात शेवटी पुन्हा वरतून थोडंसं बटर, पावभाजी मसाला आणि कोथिंबीर घालून 2-3 मिनटं शिजवून घ्यायचं आणि याला सर्व करायचं. खाण्यासाठी मस्त आपली पावभाजी इथे तयार आहे.